आपल्या देशामध्ये, जगामध्ये. आणि कोरोनानंतर सर्व काही जग संपलं असं सगळ्यांना वाटत होतं. आणि ज्यावेळेस सगळं काही संपतंय असं ज्यावेळेस वाटतंय त्यावेळेस आमचे तुमच्या माझ्यासारखे राहते त्यांना काहीतरी एक वेगळं करून दाखवायचं असतं. आणि म्हणून एक नवीन वाटचाल आपण चालू केली होती. आणि त्या नवीन वाटचालीमध्ये आजचा जो मेसेज आला हे त्यावेळेस आपण ठरवलं होतं की आपल्याला काय करायचंय. आणि बऱ्याच जणांना बऱ्याच जणांना आपले जे बाहेरचे स्पर्धा स्पर्धक आहेत त्यांना पण वाटत होतं आता गौतम पब्लिक स्कूलची मजा येईल, विद्यार्थी संख्येची मजा येईल, शाळा तर शंभर एकरची म्हणतात, आता तिथे अनेक गोष्टी माझ्या कानावर मॅनेजमेंट टाकत होतं, माझ्या कानावर अनेक गोष्टी येत होत्या, परंतु मी संयम पाळत होतो, तुमच्याशी स्टाफची काही चर्चा न करत वेगवेगळ्या पद्धतीने मार्ग मार्गस्थ कसं होईल याच्यावर मी चिंतन करत होतो. आणि आज खऱ्या अर्थाने ज्यावेळेस असा मेसेज येतो तेव्हा हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, कारण हे सर्वप्रथम आपले जे सर्व आपले सर्व लाडके पालक आहेत, तुम्ही विद्यार्थी आहेत, तुमच्याशिवाय पॉसिबल नाही. आणि त्याचबरोबर ही सर्व शिक्षक मंडळी जे तुमच्यासाठी अहोरात्र मेहनत घेतात, काम करतात, त्यांचं त्यांचा सुद्धा याच्यावर याच्यामध्ये फार मोठा वाटा आहे, श्रेय आहे, कारण त्यांची कला तुमच्यामध्ये जाते आणि ती कला आपण समाजापुढे सादर करतो आणि त्या कलेचं सादरीकरण म्हणजे अशा प्रकारचे मेसेजेस येणं. तेव्हा my dear friends, my dear colleagues, इथून पुढच्या काळामध्ये मी तुम्हाला आज खात्रीपूर्वक सांगतो की गौतम पब्लिक स्कूलने आता कुठेतरी एक स्टेज निर्माण केलेला आहे. आपण कोणत्या तरी एक चांगल्या स्टेजवर आलेलो आहोत आणि आता ह्या स्टेजच्या खाली आपल्याला येता येणार नाही. आता हा स्टेज आहे आणि हा स्टेज आपल्याला गाजवायचा आहे आणि ते गाजवत असताना आपण ज्या क्षेत्रामध्ये आज आहोत त्या क्षेत्रामध्ये आपल्याला चांगलं राहायचं आहे. काल संध्याकाळी वरपे सर, मी आणि पठारे सर ज्यावेळेस आम्ही बाहेर गेलो होतो त्यावेळेस मी त्यांना एकच सांगत होतो, आपल्याला फक्त उद्याचाच विचार करायचा आहे. उद्याचा विचार केला म्हणजे आपला तो दिवस पार पाडायचा, महिन्याचा आठवड्याचा विचारच करायचा नाही. एवढं ब्रीद आपल्याला सगळ्यांना पाळ पाळायचं आहे.
संसारामध्ये आपण अनेक दिवसाचा, अनेक वर्षाचा विचार करू शकतो, पण शैक्षणिक क्षेत्रामध्ये फक्त उद्याचाच विचार करायचा आहे. मला उद्या काय शिकवायचंय, मला उद्या काय शिकायचंय, उद्याच्या परीक्षेत मला काय लिहायचंय, उद्याचा पेपर माझा कोणता आहे, उद्या माझी मॅच कोणती, उद्या माझा प्रॅक्टिस सेशनमध्ये माझं काय आहे, उद्या माझं जेवण काय आहे, मला ते जेवण कशा पद्धतीने जेवायचं आहे, या पद्धतीने जर आपण विचार केला तर I tell you, nothing is impossible in at least in this campus. म्हणून हे जे काही श्रेय आपल्याला तुम्हाला मिळत आहे, हे श्रेय फक्त मुला मुलांना मी मुलांना आणि मुलींना सांगतो की this is only because of your efforts आणि because of your sincerity. आणि तुम्ही सिन्सिअर आहात, एफर्ट्स घेतात, म्हणून आमचा उत्साह, आम्ही उत्साहित होतो आणि तुम्हाला त्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्र- काम करण्यास संधी देतो आणि ते संधीचं चीज होतं असं मला वाटतंय. परत एकदा मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो की ज्या ज्या काही आयडिया, नवीन नवीन उपक्रम आपण राबवतो, ते तुम्ही सर्वजण फार हिरिरीने आणि फार आनंदाने अ, पार पाडतात, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे आता येणाऱ्या परीक्षेत परीक्षेला सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने सामोरे जायचं आहे आणि आता पालकांना खुश करायचं आहे. ठीक आहे, पालक अशा ऍक्टिव्हिटी पाहून खुश होतात, पण तुम्हाला जर पालक खऱ्या अर्थाने खुश करायचे असतील तर तुम्हाला त्यांना परीक्षेमध्ये चांगले चांगले मार्क पाडून खुश करायचे आहे. म्हणून येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने पेपर लिहायचे आणि खूप मार्क पाडायचे. Thank you and have a nice day.